पुन्हा एकदा वन्यजीव प्राण्याचा वाहनाच्या धडकेत मृत्यू. बागलाण तालुक्यात पंधरा ते वीस दिवसात दुसरी घटना, जबाबदार कोण? आपण पाहतात twenty four into seven news report channel. वन्यजीवांच्या सुरक्षतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सटाणा साक्री रस्त्यावर विरगाव परिसरात एका दुर्मिळ तरस या वन्य प्राण्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्तांत असा की आज पहाटेच्या सुमारास सटाणा साक्री महामार्गावरील विरगावजवळ असलेल्या रायबा हॉटेल परिसरात हा अपघात घडला. रस्ता ओलांडत असताना एखाद्या वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने या तरसाला जोरदार धडक दिली, ज्यात या प्राण्याचा जागीच जीव गेला. सकाळी शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांना हा मृत्यू तरस दिसल्यानंतर त्यांनी तातडीने वन विभागाला याची माहिती दिली. माहिती मिळताच वन सटाणा वन परिक्षेत्राचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये वन परिक्षेत्र अधिकारी ममता बोडके, सोमनाथ आमले, वनरक्षक कृष्णा काकुळते आणि वनमजूर किरण भामरे यांचा समावेश होता. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पाईकराव यांनी या प्राण्याचे शवविच्छेदन करण्यासाठी कारवाई सुरू केली आहे. यावेळी घटनास्थळी उद्धव निकम, अशोक सोनवणे, हिरा गांगोडे आणि नितीन सोनवणे यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. वाढत्या रस्ते अपघातामुळे वन्य प्राण्यांचे अस्तित्व धोक्यात आले असून वाहन चालकांनी रात्रीच्या वेळी किंवा पहाटे सावधानपणे वाहने चालवावे असे आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे. पण येथे हा प्रश्न उपस्थित होतो की वन्यजीव प्राणी आपला अधिवास सोडून मानवी वस्तीत हस्तक्षेप का करतात? यामागील कारणे काय? तुम्हाला काय वाटते? नक्कीच कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पहा twenty four into seven news report. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी विशाल देवरे, विरगाव.